मागील 4 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात शेतकरी बांधवांचे आमरण उपोषण सुरू आहे. आज आंदोलनाचा स्वर अधिक तीव्र झाला, जेव्हा काही माता भगिनी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी झाडावर व प्रवेशद्वारावर चढून आंदोलन सुरू ठेवले होते. याची माहिती मिळताच आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन आंदोलक महिलांशी संवाद साधला. त्यांनी शांततेने आंदोलन करण्याचे आवाहन करत झाडावरून आणि प्रवेशद्वारावरून खाली उतरण्याची विनंती केली. यानंतर आमदार पाटील यांनी आमरण उपोषण सुरू ठेवणाऱ्या शेतकरी बांधवाशी थेट संवाद साधला. त्यांच्या सर्व मागण्यांची माहिती घेतली. बहुतांश मागण्या जवळपास पूर्ण झाल्याचे त्यांनी स्पष्टीकरण दिले, तर उर्वरित काही मागण्यावर येत्या मंगळवारी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत सकारात्मक निर्णय अपेक्षित असल्याचे सांगितले. आंदोलन मंगळवारपर्यंत स्थगित ठेवण्याची विनंती आमदार पाटील यांनी आंदोलकांना केली. तसेच उपोषणकर्त्याच्या प्रकृतीबाबत प्रशासनाने दक्ष राहावे अशा सूचना दिल्या. जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सरसकट मदत मिळेपर्यंत आपण आग्रही पाठपुरवठा करणार असल्याचा शब्दही आमदार पाटील यांनी यावेळी उपस्थितांना दिला. AR news Marathi, Dharashiv.
तर माझी विनंती काय आहे की आपला जो विषय आहे तो मार्गी लावण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न चालले. मुख्यमंत्री महोदयांनी काही विषय आधीच गेल्या आठवड्यातच मांडलेत आणि येणाऱ्या मंगळवारी आपली जी मंत्रिमंडळाची बैठक आहे त्या बैठकीमध्ये उरलेले विषय, खास करून हेक्टरी किती मदत मिळेल, किती हेक्टरपर्यंत मिळेल, या बाबतीतली पूर्ण घोषणा जी आहे ती पुढच्या 2-3 दिवसामध्ये मंगळवारपर्यंत होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, काही चर्चा करायची असेल आपण कृपया खाली या आणि आपण चर्चा करू.
मंगळवारपर्यंत दिला ना त्यांनी टाइम, मी पण त्यांच्या शब्दाला मान देते.
हो,
मंगळवारपर्यंत मी उपोषण इथंच करणार.
म्हणजे आपली इच्छा तिथेच थांबण्याची आहे का?
हो, कारण मला आणखीन एक सांगायचं की आपले.